सांग पटकन, कुठून जाशील?
इकडून.
इकडून?
हा.
नक्की?
हा.
हा, हात टाक. ये. साव आता लेमन, हा कट केलेला लेमन आहे, तो टेस्ट करणार आता. हा करा मोठा. कसं आहे?
हाय मित्रांनो.
तर नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, बाहेर खूप पाऊस चालू आहे. आज बाहेर कुठे जाता नाही आलेलं आहे. तर साऊ आणि पिकूसाठी ना एक गेम आणलेला आहे आज आपण. आज गेम खेळणार आहे ना?
हा.
हा, तर गेम काय असा आहे की इथे ना खूप सारे चॉकलेट्स ठेवलेले आहे.
चॉकलेट आहे.
इथे छोट आहे, इथे डेअरी मिल्क आहे, इथे लॉलीपॉप आहे, त्याच्यानंतर इथे खूप मोठी किटकॅट आहे. बाप रे.
माझं ही माझी.
तर जो कोणी जिंकेल ना त्याला ही किटकॅट भेटणार आहे बरं का. कोण जिंकणार ही किटकॅट?
मी.
आता बघू साऊ जिंकते का पिकू जिंकते. तर गेम काय माहिती का? अजून एक गोष्ट आहे आपल्याकडे, अजून एक गोष्ट आहे, थांबा. अजून एक काय आहे माहिती का? ढॅन टॅन, हे काय आहे?
लिंबू.
लिंबू.
हा.
हा, तर आता काय करणार आहे माहिती का आपण? आपण हा बॉक्स बनवलेला आहे. याला इकडून एक डोर आहे आणि इकडून एक डोर आहे. तर इथे
पाहून ठेवली
तर आहे ना, तर आता काय करणार आहे, याच्यामध्ये दोन वस्तू ठेवल्या जातील. तर त्याच्यामधून आहे ना साऊ आणि पिकूनी गेस्ट करायची की त्यांना कोणती गोष्ट पाहिजे. ओके, म्हणजे तुम्हाला जी गोष्ट पाहिजे ती एकच गोष्ट एक साईडनीच फक्त हात टाकायची आणि ती घ्यायची. आणि ती ती गोष्ट जी तुम्ही घ्याल ती गोष्ट तुम्हाला होऊन जाईल. आणि जर लिंबू लागला तर लिंबू खावा लागेल. हा, तर रेडी का मग?
हा.
हा, करायचं का सुरू मग?
हा.
तर सुरुवातीला कोण असेल, पहिल्यांदा कोण असेल? हा. बरं थांबा, आपण आहे ना काय करू माहिती का, 1 to 10 करू बरं का. चल बस तू. सुरुवातीपासून 1 2 3 4 5 6 7 8 9 10. साऊ. आता साऊ आहे पहिल्यांदा बरं का. बरं का, ओके का? चल आता तिकडं बघ तू, चल तू तिकडं तिकडं बघ. हा, तिकडे बघायचं बरं का. हा, आता मी सांगितल्यानंतर इकडे बघायचं बरं का. तर आता आपण इथे आहे ना, तर मित्रांनो आता आपण इथे दोन वस्तू ठेवलेल्या आहे. एक साईडला चॉकलेट आहे, एक साईडला लिंबू आहे. तर पिकू बघा, पिकूचं बघा. तर आता साऊ या साईडला बघणार आहे. तर रेडी का साऊ? हा, चल बघ या साईडला. आता आता कोणत्या, लेफ्ट हँड की राईट हँडनी? लेफ्टनी नक्की का चेंज करायचंय? हा, बोल पटकन.
हा.
कोणत्या हँडनी? कोणत्या याच्यानी?
हे इकडं.
ते या साईडनी?
या.
इकडून?
या.
पटकन एकच सांग, एकच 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 सांगायचं कोणतं तर एकच. कोणतं आहे? पिकू, पिकू, तू शांत बस. हा चल, 1 2 3. एक साईडने घे, चल कोणतं घेशील? हा घे, घे या साईडने. व्हेरी गुड, सावला पहिल्यांदा चॉकलेट भेटले. <laughs> ए बापरे, सावला पहिल्यांदा चॉकलेट भेटलेलं आहे, तर साव खुश झालाय. खुश आहे का?
हा.
ओके, आता पिकूची साईड आहे बरं का, आता पिकूची बारी.
चॉकलेट.
तर मित्रांनो, आता पिकूची बारी आहे. तर आता सेकंड टायमिंगला पिकू आहे. एक ठिकाणी डेअरी मिल्क आहे, एक ठिकाणी लेमन आहे. तर आता पिकू चॉईस करणार आहे. तर मग रेडी का पिकू?
हा.
तर मग कोणत्या साईडने जाशील, लेफ्ट की राईट? कुठून जाशील, या साईडने की या साईडने? पटकन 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 बोलशील, कोणत्या साईडने? ई या साईडने. अरे बापरे, पिकूला पण भेटलेली डेअरी मिल्क. वाव, बापरे, पिकू पण वाचली. हा.
एक
हा?
आता सावची बाल, आता हे सावला लॉलीपॉप भेटल.
आता आता लॉलीपॉप वरती बरं का. तर बघू आता लॉलीपॉप कोणाला भेटतोय बघू. अजूनपर्यंत तर कोणाच्या याला लिंबू लेमन आलेलं नाही, पण बघू आता कोणाला भेटतंय. ठीक आहे ना?
आता मार सकते पप्पा, तुमची बारी आहे पप्पा.
माझी बारी?
हा.
अच्छा, मी पण खेळायचं आहे का?
हा.
अच्छा ठीक आहे, आता ठीक आहे.
तुम्ही लिंबू जिंकले तर तुम्हाला तोंडात लिंबू देईन मी तर.
हा ठीक आहे, चला आता आता साऊची बारी बरं का. रेडी का?
हा.
चल बघ तिकडे. मित्रांनो, आता इथे लॉलीपॉप आहे आणि साऊ रेडी का?
हा.
रेडी?
हा.
ठीक आहे, चल घे टन या साईडने.
तुझ्या
इकडे सर. हा हा हा, चला रेडी का मग?
हा.
कोणत्या कोणत्या हँडने जाशील?
या.
या साईडने?
या.
या एकच सांग कोणतं तरी पटकन पटकन. कुठून?
एक साईडनी, एक साईडनी.
पटकन सांग साव, साव पटकन सांग, बघायचं नाही. हा ए चिटिंग करते. नाही नाही, चिटिंग केली, चिटिंग केली, चिटिंग केली. परत एकदा, परत एकदा, परत तिकडे पळ आता, तिकडे बघ. आता परत चेंज केलंय बरं का.
हा. आता डेअरी मिल्क आहे. नाही, डेअरी मिल्क तिथं ठेवली माझी.
हा. बघ आता इकडे चल. आता आता चिटिंग नाही करायची बरं का.
ओके.
हा आता सांग कोणत्या साईडनी? या साईडनी नक्की? हा घे मग टाकात.
काढ आता, आता काढ, आता काढ, हात हात घालून काढ. ये, सावला आलेला आहे लिंबू. आता सावला तो टेस्ट करावा लागणार आहे बरं का. आता टेस्ट करायचा सावनी तो. तर सावला इथे लिंबू भेटलेला आहे आता. आता सावला, आता हा कट केलेला आहे लिंबू आहे. आता तो सावला टेस्ट करायचा आहे बरं का. चल साव, हा कर, चल. ए, आता सावला हा लेमन टेस्ट करावा लागणार आहे. चल साव, इथे चल. ठीक आहे, आता साव, आता ए थांब. आता साव आहे ना, साव आता लेमन, हा कट केलेला लेमन आहे, तो टेस्ट करणार आता. हा करा मोठा. कसं आहे? सावचं तोंड आहे. शी, कसं होता? कसं होता? एकदम कडू आहे का? हा? ई बापरे, एकदम आंबट. आता पिकूची बारी. आता पिकूला बघू काय भेटतं बरं का. हा?
नाही टाकून.
आता हा, आता पिकूची बारी. तर आता साऊची बारी झालेली आहे. आता पिकू आहे बरं का. आता इथे रेडी ठेवलेलं आहे. एक साईडला लॉलीपॉप आहे, एक साईडला लेमन आहे. रेडी का? रेडी ना?
हा.
चलो, 1 2 3 गो. हा, बघ इकडे. हा, कोणत्या साईडने जायचंय? बघायचं नाही, बघायचं नाही.
ह्या साईडने.
हा?
ह्या साईडने.
नक्की?
नाही.
कुठून जायचंय बोल पटकन. कुठून जायचंय? या साईडने, या साईडने.
या साईडने.
मग टाक हात. पिकूला पण लिंबू. आता कस? पिकूला पण, आता पिकू पण लिंबू टेस्ट करेल ना आता. हम्म? पिकूला पण लिंबू भेटलेला आहे, तर आता पिकूला पण लिंबू टेस्ट करावा लागणार आहे. ये, चल आता हा कर. आ, थोडंच आहे, थोडंच आहे, एकच एकच ते मी. चल चल, हा कर. चल चल बाबा, असं नाही, असं नाही करायचं. चल, आता पिकू पण लिंबू टेस्ट करणार आहे. हा. ए, छी, ए, ए ना होता का एकदम एकदम कडू होता का?
मला कडू होता.
शी बाबा.
नाही वाटलं.
चला. तर आता परत एकदा साऊची बारी आहे. बघू आता साऊ व्यवस्थित काढते का नाही. रेडी का साऊ? हा, चलो, 1 2 3 गो. कोणत्या साईडने जाशील?
या.
इकडून?
या.
इकडून?
या.
<laughs> नीट सांग, एकच सांग कोणतं तरी. कोणत्या साईडनी जाशील? या साईडनी नक्की?
हा.
बघ बर का. हा.
बघ बघ.
हा, जा मग. ई बापरे, सावला भेटले लॉलीपॉप. <laughs> बापरे, सावला लॉलीपॉप भेटलेले. साव विन झालेली आहे यावेळेस. ये साव बघा किती खुश झालेली आहे बघा. आता आहे, आता काय, आता one and only direct Cadbury.
पिकू.
ये किटकॅट कोणाला भेटेल आता?
मला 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 अजून
आता बघू पिकू व्यवस्थित. तर आता फुल अँड फायनल. आता मोठी किटकॅट आहे आता, कॅडबरी खूप मोठी. तर आता ही कोणाला भेटणार आहे बघू.
मला.
आता पिकूचा चान्स आहे. आता पिकू व्यवस्थित करते का नाही, भेटली तर ठीक आहे, नाही तर बघू आता. आता बघ तिकडे, आता बघितलं का?
हा हा.
ठेवू का?
हा.
नक्की?
हा.
रेडी का?
हा.
हं?
हा.
हा, रेडी का?
हा.
चलो, 1 2 3 गो. हा हा, कुठून जाणार?
हा.
इकडून?
इकडून.
कुठून जाणार?
इकडून.
नीट सांग, नीट सांग, नीट सांग, पटकन सांग.
इकडून.
बघायचं नाही, बघायचं नाही. कुठून जाणार
गतन गतन गतन.
बघ, सांग पटकन, सांग पटकन, कुठून जाशील? बघायचं नाही, बघायचं नाही बाबा, तू चिटिंग करतो. पिकूला चिटिंग करीतो. सांग पटकन कुठून जाशील? सांग पटकन, सांग पटकन, कुठून जाशील?
इकडून.
इकडून?
हा.
नक्की?
हा.
हा, हात टाक. ये. तर पिकूला यावेळेस पण लेमन आलेला आहे. तर पिकूच कसं तोंड
आणि हे काय होतं?
या साईडनी होत ना. तुला मी किती टाइम विचारलं? ठीक आहे, आता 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 लिंबू आला तर लेमन टेस्ट करावं लागेल भो.
कुठं?
परत एकदा आता पिकूला लेमन आलेला आहे. चला, आता लेमन टेस्ट करण्याची वेळ आलेली. चलो, आ करा, आ करा, आ करा. चल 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 चल.
नाही नाही.
चला आता आ करा, आ करा, आ करा. ठीक आहे. तर मग आता साऊची बारी. साऊ रेडी का? कॅडबरी मोठी किटकॅट आहे आणि एक साईडला लिंबू आहे. तर रेडी का? तर बघ त्या साईडला मग आता, त्या साईडला बघ आता.
नाही.
ए, असं थोडी का मग? त्या साईडला बघतो आता. हा, रेडी का?
हा.
करू का चेंज?
हा.
हा.
नाही.
हा.
तर रेडी का?
हा.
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 हा, चल बघ आता इकडे. वन, टू, थ्री. इकडे सरक. हा, तर मग आता कुठून जाशील?
या.
नक्की?
या.
नक्की एकच. तर मग साव कोणत्या साईडने जाशील?
या.
पटकन सांग.
या.
कुठून?
इथं.
नीट विचार कर.
हा.
इकडून?
हा.
हा, ठीक आहे, टाक मग हात. <laughs> सावला पण लिंबू आलेला आहे आता पण, हं? सावला पण लिंबू टेस्ट करावा लागेल, हं? चला आता परत आता साव पण लिंबू टेस्ट करणार. या साईडला कॅडबरी होती. तर चला, तर लिंबू टेस्ट करतोय साव बरं का. सावचं तोंड. ई, छी. ई बाबा रे.
आता माझी बारी.
आता पिकूची बारी बर का.
नाही बाबा, मी इथं डोळ.
तर मित्रांनो, आता पिकूची बारी. आता पिकू बघा राईट चूज करते का नाही. हा, रेडी का मग?
हा.
बघ तिकडे चल. साव रेडी का? हा? तिकडे बघ ना.
बघितलंय ना.
रेडी का?
हा.
चलो, वन, टू, थ्री, गो. हा, चल बघ आता. हा, बस खाली.
त्या, त्या, त्या.
बघ आता कोणत्या साईडला जाशील तू?
या.
नक्की?
नाही.
बघ बर का. वन.
त्या, त्या, त्या. या.
कोणत्या साईडला? बापरे, पिकूला काय भेटलंय बघू मला. पिकूला दोन दोन कॅडबरी भेटलेले आहे. बापरे. तर मित्रांनो, फायनली गेम ओव्हर झालेला आहे. तर कोण झालंय विनर? पिकू. बापरे, मोठी कॅडबरी कोणाला भेटली?
मला.
पिकूला. आणि सावला काय भेटलंय? लॉलीपॉप. सावला पण दोन गिफ्ट भेटलेले, पिकूला पण दोन गिफ्ट भेटलेले.
मला मोठी गाडी भेटली.
तर आवडला ना गेम?
हा.
छान होता ना?
हा.
हा, ठीक आहे. तर चला, बाय बाय मग.
Bye bye.
Bye. Video आवडल्यास
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Thank you.
Thank you. Welcome.